नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. आज आपण छोलेची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला सुरुवात करू. इथं मी एक वाटी छोले घेतले, तर ते रात्रभर भिजवले होते पाण्यामध्ये आणि ते आता कुकरमध्ये टाकले. तर त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकले अजून आणि त्याच्यामध्ये नमक टाकून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या बघा. तोपर्यंत आपण फोडणीला काय काय लागणार ते बघून घेऊ. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आल्याची पेस्ट आहे. तर बघा कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आणि छोले किती चांगले शिजले, तर एकदम असे मऊ शिजले. तर छोले झाले तर आता आपण फोडणीची तयार करू. मी तर काय केलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे, टोमॅटो आणि आपण जो चिरलेला कांदा आणि तो हे केला टाकून घेत, त्याची पेस्ट केली आणि आता बारीक पेस्ट करून घेतली त्याची. आता त्या इथं कढई तापाय ठेवली, त्यात तेल टाकलं, त्यात जे मोहरी टाकली, जिरे टाकले, तेल तापलं चांगलं, मग त्याच्यात हिरवी मिरची टाकून दिली, तेजपत्ता टाकला आणि एक कश्मीरी लाल मिरची टाकली. ते चांगलं हलवून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकले, लाल तिखट, हळद आणि थोडासा मसाला टाकून घेतला आणि हलवून घेतलं. कोथिंबीर टाकली आणि हलवून घेतलं. त्याच्यानंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीर टाकून ते पेस्ट केली, पेस्ट टाकून घेतली त्याच्यामध्ये आणि हलवून घेतलं. ते 2 मिनटं हलवून घेतलं. नंतर जे कांदा, टोमॅटो आणि त्याची पेस्ट केली ती त्याच्यामध्ये टाकली आणि ती चांगली अशी हलवून घेतली सगळीकडून, त्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये मिक्स करून घेतली आणि थोडीशी अजून कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये. ते हलवून घ्यायचं, असं कमी गॅसवरच आहे ते, सगळीकडून असं हलवून घ्यायचं ते आणि त्याला तेल सुटेपर्यंत हलवायचं. बघा त्याचा कलरच बदलतो. आता पांढरं दिसते ना, थोडं त्याला कलर येईल बघा. आता त्याला कमी गॅसवर परतीले, त्याचा कलर थोडा बदलला आहे का. आता त्याच्यात काय करायचं, मीठ टाकून द्यायचं. 1 चमचा मीठ टाकले, चवीनुसार मीठ टाकायचं भाजीत, तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे ना तेवढ्या ह्याच्यावर मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून घेऊन आता सगळीकडून हलवून घेतलं ही भाजी. तर 2 मिनटं असंच ठेवलं, तेल सुटून दिलं. कमी गॅसवर असलं की भाजी जळत पण नाही आणि काहीच नाही आहे. आता त्याला तेल सुटायला लागले सगळीकडून, एकदा हलवून घेतलं आणि त्याच्यात आहे ना पाणी टाकून दिलं. थोडंसं गरम पाणी होतं तेच टाकलं, 1-1.5 ग्लास पाणी टाकलं. पाणी टाकून घेतलं, सगळीकडून हलवून घेतली आणि त्यात छान कमी गॅसवर आहे ना थोडीशी हे करून घेतली. आता थोडासा फुल गॅस केला, म्हणलं एक उकळी काढून घ्यावा चांगली आणि मग त्याच्यामध्ये छोले टाकायचे होते. उकडले होते छोले, त्याच्यामुळे उकळी काढून घेतली त्याची, मग त्याच्यामध्ये छोले टाकून घेतले बघा.
असं खळखळ उकळलं ना भाजीला तरी पण येते. आता छोले टाकले, 2 मिनटं असेच परत कमी गॅस केला आणि त्याला असं कमी गॅसवर थोडं उकळून दिलं. झाकण ठेवलं, झाकण ठेवून 5 मिनटं शिजून दिलं. 5 मिनटं झाले, त्याच्यावर झाकणी ठेवली. झाकणी ठेवून बघा त्याला चांगलं हे आलेलं आहे, त्याला चांगली तरी आलेली आहे, चांगली तयार तरी आली झाली आपली भाजी तयार, छोलेची भाजी तयार झाला. तर आपण आता ताट वाढवून घेऊया. भाजी वाढली बघा, आता आपलं ताट तयार आहे, छोलेची भाजी तयार आहे. ककडी, कांदा आणि चपाती. पुरी बरं छान लागते. मी पुरी नाही केली, मी चपातीच बनवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.